जय शिवराय मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये वय वंदना कार्डबद्दल माहिती करून घेऊया. 70 वर्षाच्या पुढचे जर घरामध्ये तुमच्या आजी आजोबा असतील, आईवडील असतील, तर त्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं कार्ड आहे. मेडिकलचा खर्च फुकट असणार आहे, ऑपरेशनचा खर्च फुकट असणार आहे, ॲम्ब्युलन्सचा खर्च फुकट असणार आहे. बीड जिल्ह्यामधले 10 हॉस्पिटल आहेत, जसं गंगानारायण झालं, काकोनाना झालं, तिडके झालं, लाईफलाईन झालं, अत्यंत महत्त्वाची मोठी मोठी प्रायव्हेट हॉस्पिटलं, इथं जाऊन तुम्ही तुमचा या आईवडिलांचा उपचार मोफत करू शकतात. तर मित्रांनो, 70 वर्षाचं जर घरात तुमच्या कुणीही असेल तर या योजनेचा फायदा घ्यायला विसरू नका. आमच्या गावाकडल्या एका माणसाचा मोटरसायकलमध्ये पाय अडला होता, 66,000 रुपये बिल झालं आणि इथंच SP ऑफिससमोर कृष्णा हॉस्पिटल आहे, तिथं त्यांचा उपचार फुकट झाला. 2-3 महिन्याआधी मीच त्यांचं कार्ड काढून दिलं होतं. या कार्ड अंतर्गत फायदा भरपूर आहे, पण माहिती कोणाला नाही. त्यामुळे मित्रांनो, अजून ज्यांनी वय वंदना कार्ड हे काढलं नसेल आयुष्मान भारत योजनेचं, तर लवकरात लवकर हे कार्ड काढून घ्या. अधिक माहितीसाठी Sitaram Grahak Seva Kendra आहे, हॉटेल जय महाराष्ट्राच्या बाजूला बीडला, इथं नक्की भेट द्या, जेणेकरून 2 पैसे तुमचे वाचतील आणि आरोग्याच्या या फॅसिलिटी तुम्हाला मिळायला लागतील. भारत सरकारच्या माध्यमातून ज्यांचं राशन कार्ड ऑनलाईन आहे अशा व्यक्तींना सुद्धा आयुष्मान भारत योजनेअंतर्गत या कार्डचा लाभ घेता येतो. फक्त त्यांचं नाव त्या यादीत असलं पाहिजे. मग तुमचं नाव सापडायचं आहे का, बघायचं आहे का, मग एकदा आमच्या ऑफिसला नक्की भेट द्या आणि स्वतःचं कार्ड बनवून घ्या, जेणेकरून तुम्हाला मेडिकलच्या फॅसिलिटी मिळतील, उपचार पद्धती मिळतील आणि तुमचा 2 रुपयाचा फायदा होईल. अधिक माहितीसाठी नक्की भेट द्या आणि विसरू नका, घरात जर आजी आजोबा असतील तर काही थोड्या पैशामध्ये त्यांचा उपचार हा मोफत होईल, पण त्यासाठी थोडे पाय चलावं लागतील. बहुतांश लोक हॉस्पिटलला ॲडमिट झाल्यानंतर विचार करतात, पण तुम्ही आज निर्णय घ्या, लगेच निर्णय घ्या, मेसेज करा, दुकानाला भेट द्या आणि कार्ड काढून घ्या. धन्यवाद.